आणि इथं नाही आहे.
कोण पुढे आहे? खाडी भरपूर नाही, बरीच पुढे. एवढ्यात जाणार नाही, चालत जायचं वेळ लागेल. ह्याच्या पलीकडे काय कोतवली लगेच?
नाही.
अरे छोटासाच आहे बोगदा. कोणती ना समजत नाही आलेली, आवाज देत नाही. अंतर जवळ आहे पण ह्या बोगद्यांचा. चलो पाऊस आला, थांबला थांबला आणि आला. ब्राह्म ब्राह्मणवाडीत गेलेलो ना तेव्हा आम्ही जे फिरलो होतो, जाम मजा आलेली. सगळी पोरांची गँग आमच्यासोबत.
इथं बघूया कसं
मिशन चढण सुरुवात. हो, उतरताना काय वाटत नाही. आता पाय गळ्यात पाय गळ्यात येणार आहेत आता.
घेतला आता.
चल, मागाशी तो तिकडचा छोटासा चढ चढून नको झाला, आता हा तर अतिशय उंच आहे. चू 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 चू. त्या खाडी खाडीकडे तिथं जायला मस्त, खालून असेल रस्ता, तिकडून असणार.
तिकडं नाही खाली
हा त्यांच्यात.
ते ब्रिज बनवलंय ना, जाऊया का?
हा काय फिरून यायचं फक्त बघून, जवळ असलं तर, उगाच लांब कशाला जा. चल काय राहा चढ. आता मामा आले असते तर कंटाळले असते.
इथे नाही ताकद ते.
आधी पाऊस गेला पण ते रेनकोटमुळे गरमा झाला भरपूर. रानटी नाही, ही केळ नाही, काय केळच आहे काय?
ओके.
रानटी केळ. ते केवढ्या केळी लागतात मोठ्या त्या. आता लागल्या तर काढल्या तर काय खातात ना त्या.
आता
बघायला टेस्ट करून.
बिया असते पण म्हणतो.
पण त्याच्यात बी असते मोठी, हो, काळी कलरची. आपण कसे खात नाही म्हणून जाम लागला. हे बघा रेल्वेची पटरी, इथं इथं पटरी आहे, इकडून असं आलो. आता आम्ही खालच्या साईडला जातोय खाडी बघायला. बघूया आता खाडीवर पोचतो का आम्ही. आधी पहिलं गाडीवर, मग जाऊ खाडीवर. <laughs> ऐकलंस?
आणि
नाही, आधी बोललो आधी बसू गाडीवर, मग पोचू खाडीवर.
हीच वाढली आमची दाढी आणि आता जाते खाली.
<laughs> खाडी काय काय एक एक सुस्त आहे.
घरं मात्र लोकांनी मस्त बांधली आहेत गावाला अगदी स्लॅबची सगळी. खाडीवर पोहोचतोय आपण. सावकाश उतरू नको ना. ओहो, गोळकोट तिथं पुढं राहिला त्या साईडला, बरोबर. ह्या बघ बोटी ठेवलेल्या आहेत जुन्या त्या. हम्म. ते काय जेटीकडे जाण्याचा मार्ग. गर्दी असते इकडं म्हणतात. छोट्या छोट्या बोटी कोणाच्या तरी आहेत ह्या मस्त. ओळखीचं कोण बघायला पाहिजे पहिला, फिरून आलो असतो आपण. आत्ता नाही देणार, ते पाऊस नसतो तेव्हा जायचा. असे झाकून ठेवले. अरे वा भारी. चल बघून येऊया, मस्त आलोयस तर मस्त. काठी ठेव इथं. काठी कशाला मी येतोय, का आजोबा घाबरतील. फिरत फिरत आलेलं बोललं जाऊन येऊया.
आले का मासे पकडून?
हा इथं इथे तिकीट असेल ना बहुतेक, तिकीट काउंटर इथं असेल. हे बघ, ए वरती गाडी लावून आपण ह्या पाकाडीन पण आलो असतो.
ते इकडे उतरलो होते.
हम्म. ते कसलं वाटतं ते पाणी झाडांच्या मध्ये मध्ये मस्त बोट लावली, ती भारी वाटतंय. वाळू कशी काय आत जाते? हा नाही त्यांचं, हो वाळू म्हटलं कशी काय आत जाते? नाही त्यांचं लक्ष
म्हणून आणले नसेल.
नाही, ते पाणी काढतात. केवढीशी ती बोट त्याच्यात भारी असलं ते भारी आहे ते मस्त. हे हे वाळू कशी काय आत जाते? वाळू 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 कशी काय आत जाते वाळू?
ए तिकडे दरवाजाचं फ्रेम फिट करायला गेला होता.
हा तेव्हा ते पाणी नि वाळू घेऊन.
बर आली काम होता परला पाणी ना पाणी त्याच्यामुळं सिमेंट टाकला की वाहत जाय, परत आली ती.
हा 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 हा
म्हणजे आमचे बदल फेम फक्त ब- ब- बंद केली आहे.
असं असं असं. कुठे गेलेला ते?
हा काय ही इकडे एकदम पार तिकडच्या बा- डोंगराच्या कडेला.
कुठे कुठे गेलेलात? हा, ओके ओके, भारी.
आता आहे ना आतमध्ये होडी नेली आणि त्या कट्ट्यावरच ठेवली असं.
<laughs> हा हा हा
आणि आता पिशा भरून ठेवता इथे.
हा हा हा.
वाळू काय आम्ही काढले रोज काढले तर रोज वाळू आहे भरपूर.
रोज वाळू हो.
आम्ही काय यांना यांना बाबराचा काय समज येत नाही, नेमकी करायची.
<laughs> हो.
लागेल तेवढी.
कसे गळ आहेत मोठे मोठे, हे बघा, जबरदस्त मोठमोठे गळ आहेत. तो तिथे, हे इथे. आणि इथूनच हे बोटीवरती सफारी केली जाते. मगर दिसतात, हे बघा, हे वाचा तुम्ही. ओके, मगर बघा कसली भारी आहे. बघूनच इथं खरी बघितलं काय व्हायचं. इकडं काय आहे, इकडं काय नाही. कसलं पाणी आहे जबरदस्त.
चालो.
असाच ना,
हम्म.
नको थांब, पुढे येईन मी. थांबा, येतं काय, आलो पुढे.